नमो नमः. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2024. माझं नाव शर्विल अभय जवळेकर. मी दुसरीमध्ये शिकत असून द्वितीय गटातून सहभाग घेतला आहे. मी आज तुम्हाला शंकराचार्यांनी लिहिलेले श्री अन्नपूर्णा स्तोत्र मधले दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे व त्याचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकरा प्राणवल्लभे, ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. याचा अर्थ असा की श्री अन्नपूर्णा देवी, तू सदैव पूर्ण आहेस. शंकरांची प्रिय पत्नी पार्वती माता, तू आम्हाला ज्ञान, वैराग्य आणि अलिप्तता प्राप्त करण्यासाठी दान दे. दुसरा श्लोक. माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरा, बांधव शिवभक्तश्च स्वदेशो भुवनत्रयम्. याचा अर्थ असा की माता पार्वती माता, तू माझी आई आहेस. शंकर माझे पिता आहेत. सगळे शिवभक्त माझे बांधव आहेत. तीन जग माझे स्वदेश आहे. नमो नमः. मी आदिनाथ सतपुते सरांचे आभार मानतो. नमो नमः.